आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. निपाणीत केसरकर मळा येथील पूल जमीनदोस्त, प्रशासनाचं दुर्लक्ष. निपाणी लखनापूर मार्गावर असलेल्या केसरकर मळा येथील पूल परतीच्या पावसामुळे कोसळून जमीनदोस्त झाला आहे. या पुलामुळे जवळ असणाऱ्या केसरकर मळा, वालीकर मळा, पाटील मळा, नाईकवाडी या चारही वाड्यांचा संपर्क निपाणीशी तुटला आहे. या वाड्यामध्ये जवळपास एकशे ऐंशी ते दोनशे नागरिक राहतात. शाळकरी मुले, महिला, प्रवासी यांचे हा पूल कोसळल्याने प्रचंड हाल होत आहेत. पलीकडे जाण्यासाठी लोकांना जीव धोक्यात घालावा लागत आहे. हा पूल अनेक वेळा वाहून गेला आहे. मागील वेळी वाहून गेला असता पण येथील नागरिकांनी स्थानिक नगरसेवकांच्या सहकार्याने स्वखर्चातून हा पूल तयार करून घेतला होता. गेल्या पाच दिवसापूर्वी पडलेल्या वादळी पावसाने या पुलावरील भराव पुन्हा वाहून गेला आहे. त्यामुळे या पुलाला कायमस्वरूपी मजबूत करणं गरजेचं आहे. नगरपालिकेला निवेदन देऊन व भेटूनही फक्त आश्वासन मिळत आहे. जाणीवपूर्वक या पुलाकडे प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप या भागातील नागरिक करत आहेत. त्यामुळे प्रशासनाने या कामाकडे लक्ष देऊन या परिसरातील नागरिकांच्या समस्या सोडवणं गरजेचं आहे. यावेळी काकासाहेब वालीकर, मारुती केसरकर, प्रभाकर केसरकर, तात्यासाहेब वालीकर, प्रवीण वालीकर, धर्मेंद्र पाटील, दिलीप पाटील आदी उपस्थित होते.
हं.
Maruti Baburao Kesarkar,
जोरात.
Nipani Lakhanapur road, ward number तेरामध्ये आपला रोडचे ब्रिजचं काम दोन वर्षापासून ह्याच कंडिशनला आहे. प्रत्येक वेळा आम्ही मागच्या वेळा आपण स्वखर्चाने केलेला आहे. आता आम्ही निवेदन म्हणजे भेटून आलो, नगरपालिकेत भेटून आलो, त्यांचं काय प्रत्युत्तर नाही आहे अजून.
हं.
आज उद्या आज उद्या हे चाललं आहे.
हं.
पण आता लई मोठी समस्या आहे की बाबा हे रस्त्याचं काम चांगलं होलं झालंच पाहिजे.
हां.
ब्रिज आम्हाला मोठा पाहिजे, पाणी भरपूर आहे.
ब्रिज ब्रिजचं काम आणि टॉयलेटचं पाणी रोडवर येतं आहे, त्याची समस्या आपलं व्यवस्थित करून दिली पाहिजे.
हं. मग हे ब्रिज कधी कोसळला?
दोन वर्षे झाली.
हं. मग याकडे प्रशासन कोणी आलते का?
वर्षाला जाते येते. दोन नाही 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 साहेब, कमिशनर येऊन बघून गेला एकदा म्हणता दोनदा येऊन बघून गेलेत.
हां. हां.
त्यानंतर काय समस्या आज उद्या आज उद्या बघतो करतो हेच आहे.
हां. हं.
त्याच बाकी
हां.
ह्या ओढ्याला दोन्ही वड्याचं पाणी येतं आहे.
हं.
परमनंट काम हो झालं पाहिजे, कारण आत्ता जरी केलं मुरुम टाकलं तर पुढच्या वेळा आणि निघून जाणारच.
हं.
त्यासाठी कायमचं कायमस्वरूपी व्हावं असं काम करून दिलं पाहिजे आम्हाला.
ओके.
एवढी मोठी समस्या आहे आपली.
ते शौचालयाचं पाणी रस्त्यावर पूर्णपणे येते, कायमस्वरूपी येते. ते त्याचं काय तर बंदोबस्त करून त्याला गटर काढून क- ते वड्याला आणून सोडलं पाहिजे.
ते कुठं येतो?
हां,
ते रोडवरच येते पाणी.
हं.
मातंग समाजचं शौचालय.
हां हां.
ते रोडवर पाणी येते पूर्णपणे, कायम पाणी आमच्या अंगावर किंवा उडत असते. त्यांना जाता येता बायका आमच्या चालत जात असतात, त्यामुळे लई मोठा प्रश्न आहे. ते जरा त्याचा निर्णय लावून ते करून गटरी काढून दिलं पाहिजे.
MAHANKARYA NEWSसाठी निपाणीहून गौतम जाधव.